या काही नवीन गाईडलाईन्स नाही आहे, ओरिजिनली सुद्धा या जी आरमध्ये नमूद करण्यात आलेल्या होत्या. ई के वाय सी साधारणपणे महा डी बी टी पोर्टलवर ज्या ज्या काही स्कीम्स राबवल्या जातात त्या सगळ्यांना ई के वाय सी ही प्रक्रिया फॉलो केली जात असते. साधारणपणे एक्क्याण्णव अशा योजना आहेत ज्याच्यामध्ये ई के वाय सी हे त्या ठिकाणी रुटीन ही प्रोसिजर आहे आणि तीच लाडकी बहीणमध्ये पण आहे. फक्त ई के वाय सी राबवत असताना आपल्याला यू डी आयचे अधिकृतता घ्यावी लागते, ऑथोरायझेशन घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी साधारणपणे एकशे अठरा बाबींची पूर्तता करावी लागते आणि या बाबींची पूर्तता केल्यानंतर ते ऑथोरायझेशन आपल्याला मिळत असतं आणि या संपूर्ण ऑथोरायझेशनला साधारणपणे आठ ते नऊ महिन्याचा कालावधी लागत असतो. त्याच्यामुळे आम्ही ऑथोरायझेशन मिळण्यासाठीची प्रक्रिया ही आठ नऊ महिन्यांपासून सुरू केली आणि ती मिळाल्यानंतर आम्ही ई के वाय सीची प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. ई के वाय सीमुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना अधिकचा फायदा होणार आहे, कारण त्यांचं e K Y C authorisation झालं की त्यांना नियमित लाभ मिळणार आहे. म्हणजे या ज्या तक्रारी आहेत की एक महिन्याचा लाभ मिळाला, दुसऱ्या महिन्याचा मिळायला विलंब झाला, तिसऱ्या महिन्याचा त्या ठिकाणी थांबला गेला, तर या सगळ्यामध्ये सुरळता, सरळता आणि त्याचबरोबर सुलभता ही त्या निमित्ताने येणार आहे. त्याच्यामुळे या दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांनी ई के वाय सी करून घेणं आहे आणि याच्यातून त्यांना फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर शासनाच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत ये ह्याचा सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये लाभ होण्याच्या दृष्टिकोनातून हे.
लाडक्या बहिणीबद्दल आदिती तटकरे मॅडम यांनी आपल्या या व्हिडिओत सांगितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही बघितला तर आता आपण बघूया ई के वाय सी तुम्हाला नेमकी कशी करायची आहे आणि तुमचं कोणतं खातं आहे आणि त्या बँक अकाउंट तुमचं कोणतं आहे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुम्हाला त्यावर सांगेल की या याची ई के वाय सी तुम्हाला कशी करायची आहे. मग बघा मित्रांनो, लाडक्या बहिणींनी लक्षात द्यायचं आहे, जर ई के वाय सी जर नसेल तर तुम्हाला इथे लाडक्या बहिणीचा लाभ इथे बंद होणार आहे. पंधराशे रुपये इथे बंद होणार. शासनाचा यावर निर्णयसुद्धा जाहीर झालेला आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील जे पात्र लाभार्थी आहेत, बघा मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेत जे लाभार्थी महिला आहे त्यांना थेट लाभ हस्तांतरणाद्वारे आर्थिक लाभार्थ्याची जी रक्कम आहे त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येते. मात्र अनेक अशा लाभार्थी आहेत ज्यांची ई के वाय सी पूर्ण नसल्यामुळे त्यांना या लाभ होणे आता बंद होणार आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर इथे ई के वाय सी पूर्ण करायची आहे. बघा, म्हणून आता शासन आपल्या सरकारने महिलांची ई के वाय सी पूर्ण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या संदर्भात मंत्रिमंडळाने निर्णय घेतला असून संदर्भात परिपत्रक जाहीर केलेले आहे. मित्रांनो बघा, शासनाद्वारे परिपत्रक इथे जाहीर झालेले आहे, शासन निर्णय आलेला आहे. तर हे शासन निर्णय आपण आता आजच्या व्हिडिओ संपूर्ण बघणार आहोत. तर बघा, या शासन निर्णय म्हणजेच परिपत्रकात नेमकं काय आहे तर हे पॉईंट बाय पॉईंट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ पूर्ण एक्सप्लेन करून सांगणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत बघा, संदर्भ अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सात मधील तरतुदीच्या अनुषंगाने नऊ आठ दोन हजार चोवीस अन्वये शासन अधिसूचन अधिसूचित केले आहे. बघा, सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी आहे लाभार्थी आहेत त्यांचा आधार कार्ड क्रमांक बळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिक प्रमाण करेल असे नमूद केलेले आहे. मित्रांनो बघा, हे शासन निर्णयामध्ये नमूद केलेले आहे. मंत्रिमंडळाने जे निर्णय घेतला त्या निर्णयानुसार आता तुम्हाला बघा दरवर्षी म्हणजे जून महिन्यात या योजनेतील जे लाभार्थी आहे यांनी ई के वाय सी पूर्ण करायचे आहे. मित्रांनो, जे शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये इथे नमूद करण्यात आलेलं आहे की जे काही लाडक्या बहिणी आहे यांनी इथे ई के वाय सी पूर्ण करायचं आहे. जून महिन्यातल्या ज्यांचे राहिलेलं आहे त्यांनी ई के वाय सी इथे लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायचे आहे. शासन परिपत्रक जसे आहे तसेच्या तसे आपण हे आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला इथे e K Y C Aadhaar authentic ऑथेंटिकेशनद्वारे करायचे आहे. यासाठी तुम्ही एक इथे तुम्हाला अधिकृत एक इथे लिंक मी तुम्हाला इथे आपल्या कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने ही एक इथे लिंक आहे. या वेब पोर्टलवर तुम्ही ई के वाय सीची सुविधा इथे उपलब्ध आहे. या लिंकवर जाऊन सुद्धा तुम्ही ई के वाय सी पूर्ण करू शकता. मित्रांनो, त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्ष ई के वाय सीबाबत कारवाईची कारवाई माहिती फ्लो चार्ट परिषदमध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एक आपण इथे चार्ट बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या चार्टमध्ये सुद्धा हे देण्यात आलेलं आहे की ई के वाय सीच्या पोर्टलवर जाऊन कशी करायची, ई के वाय सी नेमकी कशी करायची हे सुद्धा आपल्याला त्या चार्टमध्ये दिलेलं आहे. चार्टसुद्धा आपण आता लगेच बघणार आहोत. त्यानुसार बघा, सदर योजनेत जे काही पात्र लाभार्थी महिला आहे यांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. मित्रांनो बघा, शासन निर्णयानुसार या ई के वाय सी करण्याला इथे काही बंधन आहे. मित्रांनो बघा, दोन महिन्याच्या आत तुम्हाला इथे ई के वाय सी पूर्ण करायची आहे. ज्यांनी ज्यांनी ई के वाय सी पूर्ण केली त्यांनाच फक्त इथे आपल्या लाडके बहिणीचा पंधराशे रुपयाचा लाभ इथे मिळणार आहे. दोन महिन्यानंतर ही ई के वाय सीची प्रक्रिया बंद होणार आहे. त्यानंतर तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ घेता येणार नाही. तर बघा मित्रांनो, ई के वाय सी तुम्हाला दोन महिन्याच्या आत इथे करून घ्यायची आहे. बघा, सदर कालावधीत ज्या लाभार्थींनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कारवाईस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यायची आहे. मित्रांनो बघा, दोन महिन्याच्या आत तुम्हाला इथे ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्यायची आहे. इथे तुम्हाला संपूर्ण चार्ट दिलेला आहे. या तुम्हाला वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर जाऊन ई के वाय सी करायची आहे. तुम्हाला जर करता येत नसेल तर तुम्ही आपल्या जवळचे जे काही नेट कॅफे आहे किंवा ज्याला कॅम्प्युटर समजते किंवा ज्याला मोबाईलमधलं कळते, ज्याला ई के वाय सी करता येते त्याच्याजवळ जाऊन तुम्ही ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. पण ही ई के वाय सी तुम्हाला नक्की करायची आहे. याला तुम्ही नजरअंदाज करू नका, कारण ई के वाय सी जर पूर्ण नसेल तर तुम्हाला इथे पंधराशे रुपये मिळणार नाही, कारण यावर शासन निर्णय आलेला आहे. जर काही अडचण असेल तर नक्की आपल्याला कळवा. कमेंट बॉक्स तुमचा ओपन आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न मांडा. काही जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर ते प्रॉब्लेम तुम्ही मला विचारू शकता. काही अडचण असेल, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातले आहे तर हे मला नक्की कळवा. आणि तुमची ई के वाय सी कशी करायची आहे यावर जर तुम्हाला सेपरेट व्हिडिओ जर हवे असेल, जर सेपरेट जर व्हिडिओ हवे असेल त्यात मी स्टेप बाय स्टेप सांगेल मग, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. ज्यावर जास्त लाईक असेल त्या व्हिडिओवर मी तुम्हाला नवीन व्हिडिओ बनवून सांगेन मग ई के वाय सीबद्दल. तर नक्की कमेंट करा, काही जर प्रॉब्लेम असेल तर नक्की कळवा. धन्यवाद.